नमस्कार, जय महाराष्ट्र. आपण सर्वजण फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहोत. फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासोबत आपण आज लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वाची, आनंदाची आणि एकदम खरी माहिती तसेच तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. ही व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहायची आहे आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपण सर्वांनी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा तीन टप्प्यांमध्ये म्हणजेच पंधरा फेब्रुवारी, सोळा फेब्रुवारी आणि सतरा फेब्रुवारी अशा तीन टप्प्यांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. विरोधकांकडून नेहमीच लाडक्या बहीण योजनेवरती तसेच सरकारवरती टीका केली जाते की निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना ही बंद होणार. तर सरकारकडून असं सांगण्यात आलेलं आहे की टीका करणं हे विरोधकांचं काम आहे, पण काम करणं हे आमच्या महायुतीचा धर्म आहे. त्याच्यामुळे ही योजना चालूच राहणार आहे. त्याच्यामुळे कोणीही विरोधकांच्या टीकेकडे लक्ष द्यायचं नाही. त्याचबरोबर प्र-, प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते आदरणीय बच्चू कडू यांनी सरकारवरती टीका केलेली आहे. जे सरकार आता अर्जांची फेरतपासणी करत आहे, त्या फेरतपासणीला बच्चू कडू यांनी टीका केलेली आहे, कारण निवडणूक झाल्यानंतर सरकार फेरतपासणी करत आहे. ज्या महिला निकषात बसत नव्हत्या त्यांची निवडणुकीच्याच आधी फेरतपासणी करायला पाहिजे होती, पण सरकारला पण सरकारने मतांसाठी तेव्हा फेरतपासणी केली नाही किंवा अर्जांची चौकशी केली नाही. सरसकट सर्व महिलांना पंधराशे रुपये दिले आणि निवडणुका जशा संपल्या त्यानंतर सरकार आता फेरतपासणी करत आहे. याचा अर्थ ही योजना फक्त निवडणुकीसाठीच होती असं बच्चू कडू यांनी सरकारवरती टीका केलेली आहे. तसेच बच्चू कडू यांनी महिलांना आवाहन केलेलं आहे की जर सरकारने तुमचे अर्ज रद्द केले तर तुम्ही सर्व बहिणींनी रस्त्यावर उतरले पाहिजे असं बच्चू कडू लाडक्या बहिणींना म्हणाले. आणि सर्वात महत्त्वाची माहिती सुद्धा पुढे येते की लाडक्या बहिणींचे ज्या अर्जांची फेरतपासणी होते त्या अंगणवाडी सेविकाच करत आहेत. म्हणजे ज्या अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणींचे फॉर्म भरले त्याच आता ते फॉर्म रद्द करण्यासाठी लाडक्या बहिणींच्या अर्जांची चौकशी करणार आहे. त्यामध्ये सर्वात दोन महत्त्वाचे निकष तपासले जातात. एक म्हणजे लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी वाहन आहे का, आणि दुसरं म्हणजे लाडक्या बहिणींचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत असावं. या दोनच अटी तपासल्या जात आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल अशाच महत्त्वाच्या रोजच्या अपडेटसाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.